महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
किन्नर समाजात जातीय तेढ निर्माण करणाऱ्या सपनाबाई गुरू बत्तासिमा आणि तिचा प्रियकर मोहम्मद राजा तात्काळ कारवाई करून कठोर शासन करा, मनीषा पुणेकर. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या सपनाबाई गुरू बत्तासिमा आणि तिचा प्रियकर मोहम्मद राजा आसमी, दोघे राहणार नंदलालपुरा, इंदौर, मध्य प्रदेश पंचेचाळीस वीस शून्य सात यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत अखिल भारतीय तृतीयपंथी संघर्ष हक्क समितीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मनीषा पुणेकर आणि डॉक्टर मीनाक्षी वाईकर तसेच संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश वाईकर यांनी आज सांगली कलेक्टर ऑफिस आणि पोलीस मुख्यालय, सांगली पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली यांना निवेदनाद्वारे आज दिले आहे. समस्त भारतातील तृतीयपंथी यांच्या हक्क व न्यायाकरता सतत कार्यरत अखिल भारतीय तृतीयपंथी संघर्ष हक्क समिती विषयातील मोहम्मद राजा आसमी हा तृतीयपंथी नसून तो सपनाबाई या तृतीयपंथीचा प्रियकर आहे. विषयातील मोहम्मद राजा आसमी हा गुंड व खुनशी प्रवृत्तीचा इसम आहे. तसेच नंदलालपुरा, इंदौर या ठिकाणी त्याचा व्यवसाय करत असून विषयातील इसमापैकी नंबर एक सपनाबाई हिच्या ग्रुपमध्ये जवळपास चाळीस पन्नास तृतीयपंथी आहेत आणि त्यांनी परिसरातील किन्नर यांच्यावर दहशत ठेवलेली आहे. तसेच त्यांच्याकडील पैसे काढून घेऊन त्यांना मारहाण करणे असे प्रकार सुरू केलेले आहेत. तथापि याबाबत संबंधित पीडित किन्नर विषयातील इसमांचे दहशतीला घाबरून कोठेही तक्रार केली नाही. विषयातील इसमांपैकी नंबर एक ही स्वतःला किन्नर समाजाचा नायक असून विषयातील इसमापैकी नंबर दोन याचे साथीने दहशतीच्या वातावरणामध्ये तिच्या ग्रुपमध्ये असलेल्या किन्नर लोकांच्या साथीने हिंदू मुस्लिम जाती धर्मामध्ये तेढ निर्माण व्हावी अशी वक्तव्य निर्धास्तपणे करत आहे. किन्नर समाजामध्ये कधीही जातपात नसते. तथापि विषयातील इसमापैकी नंबर एक हिंदू सनातनी सांगून मुस्लिम समाजातील किन्नर या इतर किन्नरांवर दबाव टाकून मुस्लिम धर्म स्वीकारण्याबाबत धमकावले जाते अशी अफवा पसरवली आहे. ती साफ खोटी आहे. तसेच नंबर दोन हा स्वतः मुस्लिम समाजाचा असून तो नंबर एक याचा साथीदार आहे हे विसरून विसंगत वक्तव्य करत आहे. आम्ही सर्व भारतीय असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाप्रमाणे सर्वांना मुक्तपणे राहण्याची व वावरण्याचे अधिकार आहेत. तथापि विषयातील इसम हे गुंडगिरी व दादागिरीचे जोरावर त्याचे ग्रुपमधील असलेले किन्नर व्यतिरिक्त इतर किन्नर यांना मारहाण करणे, पैसे काढून घेणे, परिसरामध्ये वावरून न देणे असे प्रकार सुरू केले आहेत. तसेच पहलगाम हल्ल्यानंतर सध्या भारत पाकिस्तान युद्धाचे सावट असताना समाजामध्ये सर्व धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत असताना हिंदू मुस्लिम समाजाबाबत समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करणे, त्यामुळे विषयातील इसमांच्या बाबत सखोल चौकशी होऊन त्यांना सदर अर्ज मिळाल्यापासून आठ दिवसाच्या आत कठोर शासन करण्यात यावे ही विनंती.